नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 10 आहे, ज्यामध्ये आपण महाराष्ट्र B.Ed CET प्रवेश परीक्षा 2026-27साठी मित्रांनो आपण परीक्षाभिमुख रेग्युलरली जे मित्रांनो अतिशय महत्त्वाची व अतिसंभव मित्रांनो आपण प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. जर मित्रांनो तुम्हाला आपल्या व्हिडिओचे अपडेट वगैरे पाहायला मिळत नसेल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला B.Ed CETचे सर्व काय प्रवेश परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळणारे असतील मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसतील त्यांनी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलच्या डॅशबोर्डमध्ये जाऊन तुम्ही संपूर्ण काही सविस्तर आपल्या आतापर्यंतचे जे काही सर्व विषयावरचे आपण प्रश्न पाहिले आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणारे असतील मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली जे आहे शिक्षक अभियोग्यता आणि सामान्य ज्ञान या दोन्ही विषयावरच्या आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत, जे की तुम्हाला प्रत्येकी सेक्शन 30-30 प्रश्न मित्रांनो जे की विचारले जातात. आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण तब्बल 60 प्रश्न कव्हर करणार आहोत मित्रांनो, आणि 60 मधले बरेच प्रश्न तुमच्या परीक्षेला येण्याची दाट संभाव्यता जे की मित्रांनो आहे. त्यामुळे प्रत्येक प्रश्न एक्झाम दृष्टिकोनातून खूप इम्पॉर्टंट आहे, काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर सुरू करू आपल्या आजच्या व्हिडिओला आणि पाहू आजच्या व्हिडिओमधील काही आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे, पहा काय म्हणतो, अध्यापनाच्या विमर्शी स्तरावर, ज्याला आपण रिफ्लेक्टिव्ह लेवल असं म्हणतो, तर अध्यापनाच्या विमर्श स्तरावर खालीलपैकी कशावर जे की सर्वाधिक जो की भर दिला जातो? तर रिफ्लेक्टिव्ह लेवलमध्ये सर्वाधिक भर जो आहे कशावर दिला जातो असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की समस्या निराकरण आणि चिकित्सिक विचार यावर जो आहे जो की सर्वाधिक भर दिला जातो. तर आपण त्याला विमर्श स्तर जे म्हणतो, ज्याला इंग्लिशमध्ये रिफ्लेक्टिव्ह लेवल असं म्हणतात. तर विमर्शी स्तर हा अध्यापनाचा सर्वोच्च स्तर आहे, जिथे विद्यार्थी केवळ माहिती ग्रहण न करता स्वतंत्र विचार आणि समस्या निराकरणावर देखील तेवढाच भर देतो. त्यामुळे पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला दुसरा प्रश्न असा आहे, एखाद्या विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती खुंटली आहे हे समजल्यावर तुमची पहिली पायरी काय असेल? एखाद्या विद्यार्थ्याची शैक्षणिक प्रगती खुंटली आहे असं समजल्यावर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं ब, तर त्याच्या निदानासाठी नैदानिक चाचणी, जे की आपण त्याला डायग्नोस्टिक टेस्ट असं म्हणतो, तर जे की घेणे, म्हणजे त्याच्या निदानासाठी प्रगती का खुंटली आहे याचं जे की मूळ कारण शोधण्यासाठी आपण त्याची एक नैदानिक चाचणी ही पहिली आपली त्या ठिकाणी पायरी असणारी असेल. पर्याय नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि मित्रांनो जो आपला शिक्षक अभियोग्यता म्हणजेच की teaching aptitude जो हा सब्जेक्ट आहे खूप स्कोरिंग सब्जेक्ट आहे आणि अतिशय सोपा सब्जेक्ट आहे, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 30 पैकी 30 देखील मार्क मिळू शकतात जर तुम्ही याचा व्यवस्थित पद्धतीने अभ्यास केला तर मित्रांनो, कारण का हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे. आतापर्यंतचे जेवढे आपण bed cet एक्झामसाठी क्लासेस कंडक्ट केले आहेत त्यामध्ये आपल्या बऱ्याच विद्यार्थ्यांना मित्रांनो 30 पैकी 30 या विषयामध्ये जे की गुण मिळालेले देखील आहे. त्यामुळे हा स्कोरिंग सब्जेक्ट आहे, खूप इझी या लेवलचे प्रश्न असतात. फक्त तुम्हाला या ठिकाणी घाई गोंधळ न करता फक्त याची उत्तरे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला द्यावे लागणारे असतात. त्यामुळे हा सब्जेक्ट तुम्हाला तुमच्या येणाऱ्या एक्झाममध्ये पैकीच्या पैकी गुण मिळत असतील तर पूर्ण स्ट्रॅटजीसोबत तुम्हाला मित्रांनो ह्या ठिकाणी मी संपूर्ण समजून सांगणार आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा तिसरा असा आहे, जीन पियाजे यांच्या मते ॲनिमिझम जे की निर्जीव वस्तूंना सजीव समजणे त्याला ॲनिमिझम असं म्हणतात. तर ॲनिमिझम हे मुलांच्या कोणत्या अवस्थेचे जे की वैशिष्ट्य आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ब, ज्यालाच की पूर्व कार्य प्रक्रिया जे की अवस्था याला जे आहे थोडक्यामध्ये जे की म्हणतात. म्हणजेच काय, तर जीन पियाजे यांच्या मते जे आहे जे की 2 ते 7 वर्षाच्या जे काही 2 ते 7 वर्षामधले लेकरं असतात किंवा मुलं असतात ज्याला प्री ऑपरेशनल स्टेज असं जे म्हणतात, तर या 2 ते 7 वर्षाच्या मुलांमध्ये निर्जीव वस्तूंना सजीव समजण्याची जे की प्रवृत्ती असते आणि त्याला म्हणतात काय म्हणतात, त्याला ॲनिमिझम असं जे आहे ते म्हणतात. याचं उत्तर होईल पर्याय नंबर ब, जे की पूर्व कार्य प्रक्रिया अवस्था याला म्हणतात. त्यानंतरचा आपला चौथा प्रश्न असा आहे, जर एखादा विद्यार्थी वर्गात नेहमीच आक्रमक वागत असेल तर शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल? तर अशा परिस्थितीमध्ये तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, तर त्याच्या आक्रमकतेच्या मुळाशी असलेल्या कारणांचा शोध आपण घ्याल, ही आपली त्यामध्ये जे की प्रतिक्रिया असणारी असेल. तर आक्रमक वर्तनामागे कौटुंबिक किंवा मानसिक कारणे असू शकतात, ती शोधणे ही जे आहे शिक्षकाचं मुख्य काम या ठिकाणी होणार असेल. पर्याय नंबर याचं ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न पाचवा आपला असा आहे, कोहलबर्गच्या मते नैतिक विकासाच्या सार्वत्रिक नैतिक तत्वे हा स्तर कोणत्या टप्प्यामध्ये येतो? तर कोणाच्या, कोहलबर्गच्या मते. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की सी, उत्तर पारंपरिक हे जे याचं उत्तर होणार असेल. तर कोहलबर्गच्या मते जे काही विकास सिद्धांतामध्ये ज्याला युनिव्हर्सल इथिकल प्रिन्सिपल हा म्हणतात, तर हा जो आहे शेवटचा म्हणजेच की पोस्ट कन्व्हेन्शनल म्हणजे की उत्तर पारंपरिक हा जो असतो यामध्ये स्तर जो आहे तो येतो. पर्याय नंबर याचं सी या ठिकाणी याचं उत्तर जे की होणार असेल. त्यानंतर आपला सहावा प्रश्न असा आहे, प्रगत संघटक प्रतिमान ज्याला आपण ॲडव्हान्स ऑर्गनायझर मॉडेल असं म्हणतो, तर प्रगत संघटक प्रतिमान खालीलपैकी कोणत्या उद्दिष्टांसाठी वापरला जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, नवीन माहितीची जुन्या ज्ञानाशी अर्थपूर्ण सांगड घालणे हे जे या ठिकाणी जे की वापरलं जातं. तर डेव्हिड ओसुबेल हे प्रतिमान विद्यार्थ्यांच्या जे की पूर्वज्ञानाचा वापर करून नवीन माहिती आत्मसात करण्यास जे की मदत करते. तर पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी जे की उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सातवा असा आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार शिक्षकांचे सतत व्यावसायिक विकास प्रतिवर्षी किमान किती तास असावे? तर किती तास असावा? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की बी, म्हणजे की 50 तास जे की असावे. तर नॅशनल जे आहे, नॅशनल आपण ज्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असं म्हणतो, तर 2020 नुसार शिक्षकांच्या व्यावसायिक विकासासाठी दरवर्षी किमान 50 तासाचे प्रशिक्षण अनिवार्य जे की आहे. पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला आठवा प्रश्न, ब्लूमच्या वर्गीकरणानुसार उच्चस्तरीय विचारांमध्ये कशाचा समावेश होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं सी, विश्लेषण, मूल्यमापन आणि निर्मिती याचा जो आहे थोडक्यामध्ये यात समावेश होतो. तर ब्लूमच्या सुधारित वर्गीकरणानुसार हे तिन्ही उच्चस्तरीय विचार कौशल्यामध्ये जे की येतात, ज्यामध्ये हे विश्लेषण, मूल्यमापन आणि निर्मिती. पर्याय नंबर सी या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतर आपला नववा प्रश्न, समावेशक शिक्षणामध्ये साधने आणि सुविधा कोणाच्या गरजेनुसार बदललेल्या जातात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, विद्यार्थ्याच्या वैयक्तिक गरजानुसार जे आहे ते बदलले जातात. तर समावेशक शिक्षणाचं मूळ उद्दिष्ट प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार जे की शिक्षण देणे हे आहे. पर्यायचं सी उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला 10वा प्रश्न, जर तुमच्या वर्गात एक मूल अवधान विकृतीग्रस्त असेल तर तुम्ही त्याला कसे हाताळाल? त्याला तुम्ही कसे हाताळणार असाल? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं बी, जे की अभ्यासाचे छोटे तुकडे करून व वारंवार विश्रांती देऊन या प्रकारे जे त्याला हाताळणारे असाल. तर म्हणजेच काय, जे ग्रस्त मुलं आहेत ADHD, त्याला आपण अवधान विकृत असं म्हणतो, ते मुले आहेत तर एकाग्रतेने प्रमाण कमी असते त्यांचं, त्यामुळे त्यांना छोट्या छोट्या कृतीमध्ये गुंतवणूक जे की प्रभावी ठरते. म्हणून पर्याय नंबर याचं ब जे की उत्तर या ठिकाणी होणार असेल मित्रांनो.
जर मित्रांनो तुम्ही B.Ed CET परीक्षा 2026ची तयारी करत असाल आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही अजूनही आपला स्पेशली असलेला यासाठीचा कोर्स लाईव्ह प्लस रेकॉर्डचा मित्रांनो जॉईन केला नसाल तर वेळ न वाया घालवता लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, तिथून मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, ज्याद्वारे तुमची A to Z तयारी मित्रांनो या ठिकाणी कंप्लीट होणार असेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला परिपूर्ण fully syllabus based online test series मिळणारे असतील, ज्यामुळे तुम्हाला खऱ्याखुरा पेपरचा अनुभव घेता येणार असेल व त्यासोबतच तुम्हाला यामध्ये आपण ई बुक देखील इंटिग्रेट करून दिलं आहे, ज्यामुळे मार्केटमधलं कोणतंही तुम्हाला महागडं पुस्तक घेण्याची गरज पडणारी नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही याहून अधिक महागड्या कोचिंगची गरज पडणारी नसेल. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, आपण सर्वात कमी प्राईसमध्ये यामध्ये आपण संपूर्ण काही तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत, जे की आपली सध्याची डिस्काउंट ऑफरमध्ये प्राईस जे की 999 फक्त आपण ठेवलेलं आहे, ज्यात तुम्हाला परिपूर्ण संभव्य टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून देणार आहोत, जे की परीक्षेमध्ये 100% प्रश्न विचारले जाण्याचे दाट संभाव्यता असणारे आहे, ज्यामध्ये सर्व विषयाचं पेपर विश्लेषण व त्यासोबतच कमी वेळेमध्ये तुमची या ठिकाणी A to Z तयारी होणारी असेल. तर आपली परीक्षा मित्रांनो जे की मार्चमध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मानाने आपण संपूर्ण काही या ठिकाणी तयारी करणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला सर्व विषयाची ई बुक उपलब्ध करून देणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला पुस्तके जी या ठिकाणी घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. जर मित्रांनो तुम्हाला जॉईन करायचं असेल तर लगेचच्या लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तिथून मित्रांनो तुम्ही B.Ed CETच्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो तुम्ही घेतला तर डोळे झाकून तुम्ही तयारीला लागा, तुमचा स्कोर मित्रांनो हा तुमच्या मनासारखा येणारा असेल, त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा, चांगल्या तयारीला लागा मित्रांनो.
जर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी आपली स्पेशली B.Ed CETची live plus record batch join केलं नसेल तर त्यांनी लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या मित्रांनो. त्या ठिकाणी आपण तुम्हाला सर्व काही आपण त्या ठिकाणी शिकवत आहोत. जर तुम्ही लाईव्ह जरी त्या ठिकाणी कंडक्ट नाही झाला तरी मित्रांनो तुम्हाला कधीही कुठेही कसाही मित्रांनो आपला रेकॉर्ड व्हिडिओ देखील पाहता येणारा असतो. त्यामुळे ही एकमेव बॅच तुम्हाला या परीक्षेसाठी यश मिळवण्यासाठी परिपूर्ण आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामधून आपला कोर्स जो आहे मित्रांनो एनरोल करून घ्यावं, चांगल्या आणि उत्तम तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 11 काय म्हणतो पहा, अध्यापन अध्ययन प्रक्रियेत प्रतिसाद कोणासाठी महत्त्वाचा असतो? तर प्रतिसाद, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की शिक्षक आणि विद्यार्थी दोघांसाठीच आहे, जे की महत्त्वाचा असतो. सांगायचं एवढंच आहे, प्रतिपदामुळे विद्यार्थ्याला आपली प्रगती समजते तर शिक्षकाला आपल्या अध्यापन पद्धतीत सुधारणा करता येतात. म्हणून पर्याय नंबर सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
त्यानंतर आपला प्रश्न 12वा असा आहे, वायगोट्स्की यांच्या सिद्धांतानुसार स्कॅफोल्डिंग म्हणजे काय? तर स्कॅफोल्डिंग म्हणजेच काय आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की तात्पुरती मदत जी मुलाला अवघड कार्य पूर्ण करण्यास सक्षम करते, याला जे आहे काय म्हटलं जातं, त्याला स्कॅफोल्डिंग असं जे आहे ते म्हटलं जातं. तर वायगोट्स्कीच्या मध्ये स्कॅफोल्डिंग म्हणजे मुलाचा विकास क्षेत्रात त्याला दिली जाणारी तात्पुरती आधार प्रणाली होय. पर्याय नंबर ब याचं उत्तर होईल. त्यानंतर 13वा प्रश्न, एखाद्या शिक्षकाचा अध्यापन प्रभाव कशावरून मोजले जाते? तर कशावरून जे आहे ते मोजलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विद्यार्थ्यांमध्ये होणाऱ्या वर्तन बदलावरून जे की मोजलं जातं. तर शिक्षणाचं मुख्य ध्येय हे विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये अपेक्षित बदल घडवून आणणे हे आहे, म्हणून पर्याय नंबर याचं ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतर 14वा प्रश्न, कृती संशोधन हे शिक्षकाद्वारे प्रामुख्याने कशासाठी केलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वर्गातील तत्काळ शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी जे आहे ते केलं जातं. तर कृती संशोधन हे स्थानिक आणि दैनंदिन शैक्षणिक समस्यांच्या त्वरित निराकरणासाठी जे की असतं. पर्याय नंबर हे ब उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला 15वा प्रश्न, वर्गात अध्यापन करताना एखादा विद्यार्थी अप्रासंगिक प्रश्न विचारत असेल तर तुम्ही काय कराल? तुम्ही त्यावेळेस जे आहे काय कराल असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की तासानंतर उत्तर देण्याचे आश्वासन देऊन विषयावर लक्ष केंद्रित कराल. तर हे जे आहे तुम्हाला त्यावेळेस करावं लागणार असेल, कारण का यामुळे मूळ विषयाचा ओघ जे की टिकून राहतो आणि विद्यार्थ्यांच्या कुतूहलाचा जे की अवमानही होत नाही. पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतर 16वा प्रश्न, अध्ययनाचा प्रयत्न प्रमाद सिद्धांत मांडताना थॉर्नडाईकने कशावर प्रयोग केला खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मांजर यावर जो आहे तो प्रयोग केलेला आहे. एडवर्ड थॉर्नडाईकने जे आहे आपला प्रयत्न प्रमाद, ज्याला ट्रायल अँड एरर असं म्हणतात इंग्लिशमध्ये, तर सिद्धांत मांडण्यासाठी मांजरीवर जो आहे तो प्रयोग केलेला होता. पर्याय नंबर ब याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर 17वा प्रश्न आपला, सर्जनशीलता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी प्रभावी ठरते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, अपसारी विचारावर आधारित चाचणी हे जे आहे थोडक्यामध्ये जे की ही प्रभावी ठरते. तर सर्जनशीलता मोजण्यासाठी एकाच गोष्टीचे अनेक उपाय शोधणे ही चाचणी जी आहे जे की आवश्यक असते. पर्याय नंबर ब याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर 18वा प्रश्न, शिक्षकांची भावनिक बुद्धिमत्ता कशासाठी महत्त्वाची आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विद्यार्थ्यांच्या भावना समजून घेऊन सुसंवाद साधण्यासाठी जे की महत्त्वपूर्ण आहे. तर पर्याय नंबर याचं ब हे उत्तर होणार असेल. तर भावनिक बुद्धिमत्तेमुळे शिक्षक विद्यार्थ्यांच्या मानसिक स्थितीला ओळखून चांगले मार्गदर्शन करू शकतात. त्यानंतरचा 19वा प्रश्न आपला, मुलांना अभ्यासासाठी बक्षीस देणे ही पद्धत अध्ययनाच्या कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की वर्तनवादी सिद्धांत यावर आधारित आहे. तर बक्षीस आणि शिक्षा या संकल्पना वर्तनवादाशी संबंधित आहेत. पर्याय नंबर ब याचं उत्तर होईल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या मूल्यमापनासाठी रुब्रिक्स वापरण्याचा मुख्य फायदा काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मूल्यमापनात पारदर्शकता व वस्तुनिष्ठता येते. पर्याय नंबर याचं ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतर 21वा प्रश्न, शिक्षणातील अनुभव शंकूमध्ये सर्वाधिक प्रभावी अध्ययन जे की अनुभव कोणता मानला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की प्रत्यक्ष कृतीद्वारे मिळवलेला अनुभव हे जे आहे या ठिकाणी होणार असेल. तर यामध्ये सांगायचं झालं तर एडगर डेल यांच्या अनुभव व शंकूनुसार प्रत्यक्ष अनुभव हा शिकवण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे असं जे आहे त्यांनी म्हटलेलं आहे. पर्याय नंबर याचं ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा 22वा प्रश्न, वर्गातील काही विद्यार्थी अभ्यासात खूप मागे असतील तर तुम्ही काय कराल? त्यावेळेस जे आहे तुम्ही काय कराल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर पर्यायचं जे की बी, त्यांच्यासाठी उपचारात्मक अध्यापन कराल. तर या ठिकाणी मागे पडलेल्या मुलांच्या चुका सुधारण्यासाठी जे की एक रिमेडिकल टीचिंग असं म्हणतात त्याला, उपचारात्मक अध्यापन जे की करणं आवश्यक असतं. पर्याय नंबर ब हे उत्तर होणार असेल. त्यानंतर 23वा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान शिक्षण या संकल्पनेचे अचूक वर्णन करतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की शिक्षण ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. तर शिक्षण केवळ शाळा किंवा पदव्यापुरतं मर्यादित नसून ती जन्मभर चालणारी एक प्रक्रिया आहे. तर याचं जे आहे अचूक वर्णन होणार असेल. त्यानंतर आपला पुढील 24वा प्रश्न, घटक चाचणी हे कशाचे उदाहरण आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की आकारिक मूल्यमापन याचं उदाहरण आहे. तर शिकवण्याच्या प्रक्रियेदरम्यान केले जाणारे मूल्यमापन म्हणजे जे की आकारिक मूल्यमापन होय. पर्याय नंबर ए. त्यानंतर आपला 25वा प्रश्न, एका प्रभावी शिक्षकासाठी खालीलपैकी कोणता गुण सर्वात महत्त्वाचा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की विद्यार्थीप्रती सहानुभूती आणि विषयाचे सखोल ज्ञान हे जे आहे महत्त्वपूर्ण आहे. तर उत्तम शिक्षकाकडे विषयाचं ज्ञान आणि विद्यार्थ्यांच्या भावनाची जाण हे दोन्ही गुणे असतात. त्यानंतर आपला 26वा प्रश्न, शिक्षण हक्क कायदा 2009 नुसार प्राथमिक स्तरावर विद्यार्थी व शिक्षक प्रमाण किती असावे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की 30:1 एवढं जे आहे ते असावे. तर RTE Act 2009 नुसार प्राथमिक शाळेत दर 30 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असणे जो की बंधनकारक आहे. पर्याय नंबर बी हे उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील 27वा प्रश्न, मुलामध्ये स्वसंकल्पना विकसित होण्यासाठी शिक्षकांनी काय करावे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, प्रयत्नाचे कौतुक करून आत्मविश्वास वाढवावा. म्हणजेच काय, तर सकारात्मक प्रोत्साहनामुळे मुलांमध्ये स्वतःबद्दल चांगली प्रतिमा जे की तयार होते. पर्याय नंबर ब हे उत्तर होईल. त्यानंतर आपला पुढील 28वा प्रश्न असा आहे, सूक्ष्म अध्यापन चक्राचा जो की योग्य क्रम कोणता आहे यामध्ये? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की नियोजन, अध्यापन, प्रतिसाद, पुनर्नियोजन, पुनराध्यापन आणि पुनर्प्रतिसाद हा जो क्रम आहे तो योग्य आहे. तर सूक्ष्म अध्यापन चक्राची सुरुवात ही नियोजनाने होऊन ती पुनर्प्रतिसादावर जे आहे जे की संपते, म्हणून पर्याय नंबर ए हे याचं उत्तर होईल. त्यानंतर 29वा प्रश्न आपला, वर्गातील गट चर्चा पद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये कोणता सामाजिक गुण विकसित होतो खालीलपैकी?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सहकार्य आणि लोकशाही मूल्य. तर गटामध्ये चर्चा केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकमेकांचे विचार ऐकवण्याची जी की आणि सहकाराची जी आहे ती वृत्ती वाढते. जे की आपण आपल्या लाईव्ह क्लासमध्ये जे वर्ग व्यवस्थापनाचा आपण चॅप्टर शिकलेला आहे त्यामध्ये तुम्हाला हे मी संपूर्ण सविस्तर समजावून सांगितलेलं होतं. त्यानंतर आपला प्रश्न 30वा, डिजिटल वर्गाचा मुख्य उद्देश काय असावा यापैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अमूर्त संकल्पना दृक श्राव्य माध्यमातून सोप्या करून सांगणे. तर स्मार्ट क्लासचा उपयोग कठीण विषय सोपे करून शिकवण्यासाठी जो आहे तो केला जातो. म्हणून ऑप्शन नंबर याचं ब हे या ठिकाणी उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, हे झाले आपले आता टॉप 30 क्वेश्चन जे की teaching aptitude म्हणजेच की शिक्षक अभियोग्यता यावरचे प्रश्न होते आणि प्रत्येक प्रश्न तुम्हाला एक्झाम दृष्टिकोनातून महत्त्वपूर्णच आहे. आता या पुढचे जे 30 प्रश्न आहेत ते आपण आता पाहू. GK GST जे की सर्वात अवघड वाटतात मुलांना आणि परीक्षेमध्ये जे की मोस्टली कन्फ्युजन करणारे प्रश्न जे आहेत ते विचारले जातात. आणि प्रश्नांचा लेवल, प्रश्नांचे स्वरूप तुम्ही स्टँडर्ड सर्व काही पाहून घ्या. तुम्हाला ह्या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये एक्झॅक्टली जे की विचारले जाणारे असतील. आणि याची तुम्हाला तयारी जर परिपूर्ण करायची असेल तर तुम्हाला एकमेव सोल्युशन सांगतो, आपल्या बॅचमधले टेस्ट सिरीज. टेस्ट सिरीज तुम्ही जेवढे सोडवाल, त्या ठिकाणी जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल, 100% तुम्हाला सांगतो तुमच्या अभ्यासामध्ये तेवढा त्या ठिकाणी बदल जो आहे तो होणारा असेल. त्यामुळे म्हणतोय तुम्ही जर अजून जॉईन केलं नसेल आपली स्पेशल बॅच तर जॉईन करून घ्या. लिंक व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही आपले ॲप डाउनलोड करा आणि लगेचच्या लगेच कोर्स इन्स्टॉल करून चांगल्या उत्तम तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतर पाहू आपला आता सामान्य ज्ञान सेक्शनमधला प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो पहा. खालील विधाने विचारात घ्या. यामध्ये आपल्याला दोन विधाने आहेत विचारात घेण्यासाठी, अ आणि ब. तर अ विधान म्हणतो की भारतीय राज्यघटनेतील कलम 155 नुसार राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपती करतात आणि ब विधान आहे राज्यपाल पदासाठी किमान वयोमर्यादा ही 30 वर्ष असावी. तर यापैकी तुम्हाला कोणतं योग्य वाटतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, म्हणजेच की ए, फक्त अ बरोबर आहे. तर राज्यघटनेतील कलम 155 नुसार जे की राज्यपालांची नियुक्ती करतात, तर हे बरोबर आहे विधान. परंतु राज्यपाल पदासाठी किमान वयोमर्यादा ही 30 वर्ष नसून किती असावी लागते? तर 35 वर्ष ही असावी लागते. त्यामुळे हे विधान जे की चुकीचं आहे. म्हणून पर्याय नंबर फक्त याचं अ जे आहे ते बरोबर होणार असेल. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारतात, पाहून घ्या. त्यानंतरचा प्रश्न 2 असा आहे आपला, ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट 2025 संदर्भात अचूक विधान ओळखा. तर जे ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट आहे यामधला, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचा 2, जे की हा अहवाल जागतिक आर्थिक मंचाद्वारे जे की WEF याद्वारे जो आहे जो की प्रसिद्ध केला जातो. पर्याय नंबर याचं जे की 2 हे उत्तर होणार असेल. तर याबद्दल तुम्हाला अधिक जर माहिती सांगायचं झालं तर एकूण जे आहे यामध्ये 148 देश समाविष्ट आहेत. किती? 148. आणि यामध्ये जो भारताचा रँक आहे, भारताचा रँक थोडक्यामध्ये जो की 131वा आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवून घ्या. तर 131वा जो की रँक आहे 148 पैकी 131वा आहे, जे की 2025च्या रिपोर्टनुसार. आणि 2024 जर आलं तुम्हाला यावर प्रश्न, तर 2024 मध्ये जे आहे थोडक्यामध्ये 129वी रँक होती, आता ती 131वर जे की गेलेली आहे. तर ही आपली स्थिती आहे आपल्या देशाची, तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. याचं पर्याय नंबर काय होणार असेल, जे की पर्याय नंबर याचं ब या ठिकाणी जे की उत्तर जे आहे ते होणार असेल मित्रांनो.
त्यानंतर प्रश्न तिसरा असा आहे, भारतीय अर्थव्यवस्थेतील हिनार्थ साह्य म्हणजे काय, ज्याला आपण डिफेक्ट फायनान्सिंग असं म्हणतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 2, रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेणे किंवा नवीन चलन छापून तूट भरून काढणे हे जे आहे थोडक्यामध्ये होणार असेल. तर अर्थसंकल्पातील जे तूट भरण्यासाठी जेव्हा सरकार नवीन चलन निर्माण करते त्याला डिफिसिट फायनान्सिंग असं जे आहे त्याला म्हटलं जातं. पर्याय नंबर ब उत्तर होईल. त्यानंतर आपला चौथा प्रश्न असा आहे, क्वांटम डॉट्स च्या शोधासाठी 2023चा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार देण्यात आला. हे डॉट्स प्रामुख्याने कशाशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्यायचं 2, जे की नॅनो टेक्नॉलॉजी आणि LED प्रकाश याच्याशी संबंधित आहे. तर क्वांटम डॉट्स हे अतिसूक्ष्म कण असून त्याचा वापर डिस्प्ले आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये होतो. पर्याय नंबर याचं 2 उत्तर होणार असेल. त्यानंतर पाचवा प्रश्न, महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की पर्याय नंबर 2, जे की अस्थंबा हे जे आहे थोडक्यामध्ये होणार असेल. तर सातपुडा रांगेतील महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर हे अस्थंबा हे जे आहे जे की नंदुरबार या ठिकाणी आहे. तर पर्याय नंबर याचं 2 या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की सहावा प्रश्न आहे, 15व्या वित्त आयोगाने राज्यांच्या वाट्यासाठी लोकसंख्या हा निकष कोणत्या वर्षीचा आधारभूत मानलेला आहे? तर लोकसंख्या म्हटलेला आहे या ठिकाणी, जी काही लोकसंख्या आहे जनगणना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 2011ची जनगणना ही जे मांडलेलं आहे. तर 15व्या वित्त आयोगाने लोकसंख्येचा निकष म्हणून 2011च्या शरणागतीचा आधार जो आहे तो मानलेला आहे. पर्याय नंबर 3 याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न आहे, डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा 2023 नुसार डेटाच्या उल्लंघनासाठी जास्तीत जास्त किती दंड आकारला जाऊ शकतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 3, म्हणजे की 250 कोटी हा रुपये आकारला जाऊ शकतो. तर डेटा प्रोटेक्शन ॲक्ट 2023 अंतर्गत उल्लंघनासाठीचा हा थोडक्यामध्ये जे की तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर आठवा प्रश्न, खालीलपैकी कोणती घटना लॉर्ड डलहौसीच्या काळातील नाही? तर यापैकी तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ड, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही जी आहे थोडक्यामध्ये नाही. तर भारतीय राष्ट्रीय जी काँग्रेसची स्थापना आहे ती झालेली आहे 1885 मध्ये, जे की त्यावेळेस लॉर्ड डफरीनचा काळ होता. कोणाचा होता? तर लॉर्ड डफरीनचा काळ होता. आणि लॉर्ड डलहौसीचा काळ जे की 1848 ते 1856 यामध्ये जे की होता. पर्याय नंबर 4 याचं उत्तर होणार असेल त्यामुळे. त्यानंतर आपला नववा प्रश्न, भारताचा पहिल्या सौर मोहिमेचं नाव काय आहे? तर सौर मोहीम म्हटलेलं आहे या ठिकाणी. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 1, आदित्य L1 असं जे नाव आहे. तर आदित्य L1 ही भारताची पहिली सौर अभ्यास जे की मोहीम आहे. पर्याय नंबर याचं 1 याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला दहावा प्रश्न, मानवी डोळ्यातील आयरिसचे मुख्य कार्य काय आहे खालीलपैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की डोळ्यात प्रवेश करणाऱ्या प्रकाशाचे नियंत्रण करणे हे जे आहे थोडक्यात आहे. तर आयरिस हे बाहुल्याच्या आकाराचे नियंत्रण करून डोळ्यात जाणाऱ्या प्रकाशाचं जे काही प्रमाण जे की ठरवते. पर्याय नंबर 2 उत्तर होणार असेल. त्यानंतर 11वा प्रश्न, परिवर्तन या वृत्तपत्राशी खालीलपैकी कोणाचे नाव जे की जोडलं जातं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 2, शिवराम जानबा कांबळे यांचं जे आहे थोडक्यामध्ये नाव जे आहे जे की जोडलं जातं. तर परिवर्तन या वृत्तपत्राशी संबंधित, पर्याय नंबर 2. त्यानंतर आपला 12वा प्रश्न असा आहे, भारतातील राज्यघटनेतील कलम 144 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? जे की 44 कलम म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 2, समान नागरी कायदा याच्याशी संबंधित आहे. तर जे काही युनिफॉर्म सिव्हिल कोड असं आपण त्याला म्हणतो, पर्याय नंबर याचा 2. त्यानंतर 13वा प्रश्न, भारतातील पहिले मरीना कोठे विकसित केले जात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की कर्नाटक बायंदूर या ठिकाणी जे की विकसित जे आहे ते केलं जात आहे. तर भारतातील पहिलं मरीना. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे 14वा, गिधाड संरक्षण प्रकल्पासाठी प्रसिद्ध असलेले पिंजोर हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की हरियाणा या राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा आपला पुढील 15वा प्रश्न असा आहे, जे की स्टॅगफ्लेशन्स म्हणजे काय? तर स्टॅगफ्लेशन्स काय याला म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की महागाई आणि बेरोजगारी दोन्ही उच्च पातळीवर असणे याला जे स्टॅगफ्लेशन असं जे आहे ते म्हणतात. तर आर्थिक वाढ मंदावणे आणि त्याचवेळी महागाई वाढणे या स्थितीला जे आहे ते म्हणतात. त्यानंतरचा आपला पुढील 16वा प्रश्न, जागतिक आनंदी निर्देशांक 2024 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की 126वा आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे जो की 17वा, विज्ञानातील ब्लॅक होल ही संकल्पना सर्वप्रथम कोणी जी आहे ती मांडलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 3, जॉन व्हीलर यांनी जी आहे ती मांडलेली आहे. तर ब्लॅक होल ही संज्ञा सर्वप्रथम जॉन व्हीलर यांनी जी आहे प्रसिद्ध केलेली होती. त्यानंतर आपला 18वा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी नागरीकरण झालेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की गडचिरोली यामध्ये जे आहे ते झालेलं आहे. त्यानंतर आपला 19वा प्रश्न, ब्रिक्स संघटनेत 2024 मध्ये अधिकृतपणे प्रवेश करणारा देश कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की वरीलपैकी सर्व, म्हणजेच की 4 नंबरचं इराण, सौदी अरेबिया आणि इजिप्त. सांगायचं झालं 2024 मध्ये Iran, Saudi Arabia, Egypt, UAE आणि इथिओपिया यांचा ब्रिक्समध्ये समावेश झालेला आहे, म्हणून पर्याय नंबर 4 हे उत्तर होईल. त्यानंतर आपला 20वा प्रश्न, लोकसभेच्या अध्यक्षांना पदावरून दूर करण्यासाठी किती दिवस आधी नोटीस द्यावी लागते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की 14 दिवस अगोदर नोटीस द्यावी जे की लागतं. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे, भारतातील एलिफंटा लेणी जे की घारापुरी कोणत्या राजघराण्याच्या काळात कोरल्या गेल्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की राष्ट्रकूट जे की घराण्याच्या काळात कोरल्या गेलेल्या होत्या. त्यानंतर 22वा प्रश्न, ल्युकेमिया हा आजार शरीरातील कोणत्या घटकाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की पांढऱ्या पेशी याचं जे संबंधित आहे. ल्युकेमिया हा रक्ताचा कर्करोग असून तो पांढऱ्या रक्तपेशींचा अनियंत्रित वाढीमुळे होतो. त्यानंतरचा आपला 24वा प्रश्न, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने कोणाला जे आहे जे की सन्मानित करण्यात आलेला आहे? 2024चा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार म्हटलेला आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर पर्यायचं 2, जे की प्रदीप महाजन यांना जे आहे थोडक्यामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपला 24वा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार झालेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की हिल्टन यंग आयोग यानुसार जे आहे ते झालेली आहे. तर 1926 मध्ये तर हिल्टन आयोगाच्या 1926च्या हिल्टन आयोगाच्या शिफारशीनुसार 1935मध्ये RBIची जी आहे स्थापना जी की झालेली आहे. त्यानंतर आपला 25वा प्रश्न, कोपनच्या हवामान वर्गीकरणानुसार AW म्हणजे कोणत्या प्रकारचं हवामान आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की उष्णकटिबंधीय सॅव्हना जे की आहे. पर्याय नंबर याचं ए हे उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला 26वा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीने शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क बनला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 86वी घटना दुरुस्ती. 2002 मधील 86व्या घटना दुरुस्तीने 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी शिक्षण हा जो आहे जो की मूलभूत हक्क बनलेला आहे, जे की कलम 21 अ नुसार, कलम किती? कलम 21 अ नुसार जो आहे की बनलेला आहे. त्यानंतर आपला 27वा प्रश्न, एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की 1980 मध्ये जो आहे तो सुरू झालेला आहे, ज्याला की आपण IRDP असं म्हणतो. तर IRDPचा प्रायोगिक सुरुवात जे की 1978 मध्ये झाली, तरी संपूर्ण देशात त्याची अंमलबजावणी 1980च्या जे की दशकामध्ये झालेली आहे. त्यानंतर आपला 28वा प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा तलावाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की गोंदिया हा जो आहे जो की ओळखला जातो. त्यानंतर 29वा प्रश्न आपला, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने गोपनीयतेचा हक्क कोणत्या कलमांतर्गत मूलभूत हक्क मानलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 3, कलम 21 अन्वये जो की मानलेला आहे. पर्याय नंबर जे की 3 याचं उत्तर होणार असेल. एक खटला होता जे की पुट्टम्मा स्वामी खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने जे आहे गोपनीयतेचा हक्क जो की कलम 21 म्हणजे की जीवित हक्कचा भाग असल्याचं स्पष्ट जे की केलेलं आहे. त्यानंतर आपला 30वा प्रश्न, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेल्या होयसाळ मंदिरे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहेत. बेल्लूर, हळेबीडू आणि सोमनाथापुरा येथील होयसाळ मंदिरे कर्नाटक राज्यात असून ती युनेस्कोच्या यादीमध्ये आहेत. पर्याय नंबर याचं 2 जे की उत्तर जे आहे ते होणार असेल. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 30 क्वेश्चन आपण पाहिले, जे की अध्यापन आणि त्यासोबतच आपण सामान्यांवरचे. तर प्रत्येक प्रश्न तुमच्या B.Ed CETसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना B.Ed CET आपली live plus record batch join करायची आहे त्यांनी लगेच लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्यामधून आपला कोर्स जो आहे तो इनरोल करून घ्या. मित्रांनो, सध्याला ऑफर प्राईस असल्यामुळे तुम्हाला कोर्स देखील अफोर्डेबल प्राईसमध्ये पडत आहे. तर लगेच लगेच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला त्या ठिकाणी मित्रांनो लागू शकता. भेटूया व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नासोबत, नवीन माहिती, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.